मुलांच्या शाळेत आज गॅदरिंगचा कार्यक्रम झाला पहा. खूप छान असा कार्यक्रम झाला. पंधरा ते तीन वरापासून चाललं होतं त्यांचं गॅदरिंग गॅदरिंग. खूप अशी छान अशी प्रॅक्टिस केली होती सगळ्यांनी. तंबाखू चुनिंग असं काहीतरी गाणं होतं ते. काही नवीन नवीन रिमिक्स गाणे आले आहेत आता ते. पाच सात गाणे एकत्र होते पाहते सगळ्यांचे. भैयाचे मित्रांचे मित्र होते ते सगळे. पाठीमागं भैया आहे पा पलीकडच्या लाईनमध्ये शेवट. तर सगळ्या मुलांनी मला गाणं स्टेजवर जाण्या अगोदर सांगितलं होतं, काकू म्हणे व्हिडिओ बनवा म्हणे पूर्ण. म्हटलं ओके डन, चालतंय म्हटलं, बनवते तुमचा व्हिडिओ. जर कोणाची इच्छा असेल तरच मी त्यांना व्हिडिओमध्ये घेते पहा. त्याच्यामुळं मग त्यांनी सांगितलं होतं मला, तर मी बनवलं त्यांचा व्हिडिओ छान असा. त्यांनी छान बनवलं तेव्हा मला छान व्हिडिओ घेता आला खरं म्हणजे. त्यांनी छान डान्स केला. वेगवेगळ्या स्टेप देण्यात ठेवणं, हे करणं, स्टेज डेअरिंग हे सगळं मुलांना जमलं पाहिजे, पाहायला पाहिजे. सगळ्यांना टोपे पण मधल्या एका मुलालाच टोपी नाही. त्याचं चाललंय डान्स करायचं काम. छान असा डान्स झाला त्या मुलांचा. खूप दिवसाची प्रॅक्टिस करत होते. सगळ्या बायका पण म्हटले नाही कामाला खेडेगावातलं द हे होतं पा खेडेगाव, तर सगळे मुलं बायका आहेत ना कामासाठी जातात, पण त्या म्हटले नाही मुलांनी एवढी मेहनत घेतली म्हणे, सॉरी, तर काम पाहण्यास त्यांचं जायचंच म्हणे, काम तर करायचं नाही आज, त्यांचा कार्यक्रमच पाहून यायचा. म्हटलं बरं चालतंय चला म्हटलं. एक वाजेपर्यंत कार्यक्रम झाला पहा. नंतर स्नेहभोजन होतं मुलांसाठी, कारण उद्यापासून पंचवीस डिसेंबरपासून सुट्टी लागणार होती, दहा दिवस सुट्टी नाताळाची. चोवीस डिसेंबरला कार्यक्रम झाला आणि पंचवीस डिसेंबरपासून सुट्टी एक तारखेपर्यंत. गॅदरिंग पा आता खूप दिवसातून गेले ते पा गॅदरिंग पाहण्यासाठी मुलांची मी. तर लगेच आपल्याला लहानपणची आठवण आली पा असेल पा, तुम्हाला पण येईल सगळ्यांना लहानपणची आठवण. आपण पण गॅदरिंगमध्ये भाग घेतला होता, हे गाणं होतं ते गाणं होतं असं आठवलं असेल पा सगळ्यांनाच. आठवण असते ती एक छान अशी. डेअरिंग भरपूर होती सगळ्या मुलांमध्ये, बरोबर करत होती. सगळ्या महिलासुद्धा इतक्या आनंदाने उत्साहाने पाहत होत्या ना, आपल्या मुलांचं कौतुक होतंय, आपली मुलं काय काय कसे कसे गाणे बनवतात, काय करते, सगळं आनंदाने पाहत होते पा. सगळ्यांनाच कौतुक असतं पा मुलांचं.
रिमिक्स गाणे होते ते सगळे, त्याच्यामुळं कधी एखादं गाणं तर मला नवीन पण वाटलं काही नाही बाबा मी ऐकले नाही गाणं म्हणून. काय गाणं होतं गडे लक्षात राहत नाही. पाच सात गाणी होते ते, ते लक्षात तरी कोणतं ठेवणार आहे. संपलं काय का नाही? आहे वाटतं अजून एक गाणं आहे. नाही संपलं. फोटो काढायचा शेवट आता. हे पहा, यांनी तोंडच झाकून घेतलं, कशी मज्जा करतोय स्टेजवर पण मज्जा चालली त्याची. हे गाणं पण छान होतं पहा. का आत्ताच्या युगामध्ये जी मोबाईलची सिस्टीम जी आहे ती कशा पद्धतीने आपण मुलांकडे लक्ष देत नाही, त्यामुळं हे दाखवले पहा त्याच्यात. मुलगी वडिलांना म्हणते मला अभ्यास समजून सांगा, ते म्हणतात नाही मला काम आहे, ते जातात निघून, ही बसते खेळत. मग आईनी पण तेच उत्तर दिलं का मला काम आहे, मी नंतर पाहते म्हणून. आता परत ऑफिसमधून पप्पा आले तर ते म्हणे नाही मम्मी कोण घे समजावून, कुणीच करत नाही पाहते. मुलांकडे असं लक्ष राहत नाही त्याच्यामुळंच. टिकटॉक आहे, फेसबुक आहे, इन्स्टा आहे, व्हॉट्सअप आहे, त्यामुळं तेच पाहण्यात आईवडील बिझी असतात. आता तिनं तर सांगितलं आहे मोबाईलमध्ये बघून घे. याच्यातून मुलांना पण शिक भेटते आणि आईवडिलांना पण शिक भेटेन पहा या वा व्हिडिओमधून आणि गाण्यामधून. मुलीला तर सांगितलं मोबाईलमध्ये बघून घे, आता मोबाईलमध्ये शिकून घेईन ती बरंचसं काय काय ती. आता सगळ्या ॲपशी तिची ओळख होऊन जाईन पाहता त्या. लागली सेल्फी काढायला. हेच तर दाखवून द्यायचं आईवडिलांना पण मुलांना पण का मोबाईलची सवय किती वाईट आहे ती. पुढं तर सगळं दाखवलं त्यांनी. छान होतं का पूर्ण घेरले टिकटॉक, गुगल, व्हॉट्सअप यांनी पूर्ण घेरले हे दाखवले त्यांनी त्याच्यात. का तुला मी आमच्या जाळ्यात ओढलंय म्हणून सांगितलंय. पूर्ण सवय लागली तिला मोबाईलचीच आता.
त्या मोबाईलशिवाय ती राहूच शकत नाही हे पण दाखवलं त्याच्यात शेवट. व्हॉट्सअपनी घेरलंय. मधून मधून मुलं उठत होते, त्याच्यामुळं व्हिडिओ हालत पण होता पहा. ज्यावेळेस ती आजारी पडली ना, डॉक्टरलाच बोलावं लागलं, कारण मोबाईलमुळं डिप्रेशनमध्ये जाणं हे करणं सगळ्या गोष्टी होत्यातच पहा. आपण तर पाहतोच आता. तिला सांगितलं डॉक्टरांनी, हिला खूप अशी सवय लागली मोबाईलची, मोबाईलच्या सवयीमुळे झालंय पहा हे. तुम्ही जे आई वडील वेळ देत नाही, डॉक्टरनी त्यांना जेव्हा समजून सांगितलं त्यावेळेस बदल झालेला पहा तुम्ही आता. असाच बदल आहे ना प्रत्येक घराघरात झालाच पाहिजे. तेव्हा आईवडिलांना कळलं आपली काय चूक झाली ती. मुलांचं आयुष्य निघून जातं याच्यातून, दुसरं काही होत नाही. डॉक्टरनी सगळ्यांना सांगितलंय जसं की मोबाईलची सवय चांगली नाही, लहानांना नाही मोठ्यांना पण नाही. त्याच्यानंतर आईवडिलांनी तिला कसा वेळ दिला आणि कसं तिला त्याच्यातून बाहेर काढलं, स्वतः पण बाहेर आली पाहत. सांगण्यापेक्षा पण पण पाहून सुद्धा तुम्हाला कळेल पाहता. फोनच बाजूला पडला. आई वडील बघा तिच्यासोबत खेळतायत, तिच्या आनंदात सामील, म्हणजे तिला ती वेळ दिलाय त्यांनी खूप असा, आणि ती त्यातूनच कवर होती पहा. म्हणजे मुलांना आता सध्या काय जरुरी आहे हे आपण तर जाणतोच, पण आपण पण समजून घ्यायला पाहिजे का आपल्या मुलांना काय जरुरी आहे. मोबाईल महत्त्वाचा की आपण महत्त्वाचे आहेत ते. अशा पद्धतीने तिला डॉक्टरी उपचार न करता त्यांनी स्वतः डॉक्टर बनून आणि तिचे स खास असे आई वडील बनून त्यांनी तिला नीट केलं पहा. आणि त्या डिप्रेशनमधून मोबाईलमधून ती पण बाहेर पडली, तिच्या आईवडिलांना पण तिने बाहेर काढलं पहा. हे जे बसले ते मुलं ते गुगल, टिकटॉक, व्हॉट्सअप, इन्स्टा हे येतं, त्यांना केलं त्यांनी बाजूला आता आणि त्यांची जिंदगी छान झाली. हा संदेश पहा याच्यातून खूप छान संदेश.